नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील सैराट प्रकरण उघडकीस. दिनांक तीन मार्च रोजी तरुणाला जबर मारहाण, जखमी तरुणावर सोलापूर येथे उपचार. सोलापूर येथील अश्विनी रुग्णालयातील आयसीयू मध्ये तरुण देत आहे मृत्यूशी झुंज. चार आरोपींना अटक, पाच दिवसाची पोलीस कोठडी.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालूक्यात सैराट करण्याचा प्रयत्न झाला असल्याची चर्चा तालुक्यात असून या मारहाणीच्या घटनेत तरुण गंभीर जखमी झाला असून रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भूम तालुक्यातील दुधोडी येथील माऊली बाबासाहेब गिरी वय अठरा या तरुणास परंडा तालुक्यातील पांढरेवाडी येथे पाच ते सात आरोपींनी दिनांक तीन मार्च रोजी लोखंडी रॉड व काठीनं बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला सोलापूर येथील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आला असून या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू आहेत. माऊलीगिरी हा अतिदक्षता विभागात मृत्यूशी झुंज देत असून डॉक्टरांनी गॅरंटी दिली नाही अशी माहिती जखमी माऊलीचे वडील बाळासाहेब गिरी यांनी दिली आहे. बाळासाहेब गिरी यांनी आंबी पोलिसात फिर्याद दाखल करून यातील आरोपी सतीश जगताप राहणार पांढरेवाडी तालुका परंडा व इतर सात इसम यांनी दिनांक तीन मार्च रोजी पांढरेवाडी येथे माऊलीगिरी यास आरोपींनी अज्ञात कारणावरून लोखंडी रॉड काठीने मारहाण करून जखमी केले, जीवेठार मारण्याची धमकी दिली. अशा मजकुराच्या फिर्यादीवरून सतीश जगताप पांढरेवाडी, विजय पाटील सोनारी, आकाश मगर शेळगाव यांच्यावर दिनांक आठ मार्च रोजी आंबी पोलिसात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. जखमी माऊली हा बारावीमध्ये शिकत असून त्याचे वडील पेढ्याचा व्यवसाय करीत असल्याचं बाळासाहेब गिरी यांनी सांगितलंय. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.